Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा. छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानाअंतर्गत नागभीड तालुक्यात छप्पन्न ग्रामपंचायतमध्ये ग्रामसभा तसेच महसूल मंडळात महसूल अदालतीचे आयोजन. महाराष्ट्र शासन, महसूल व वन विभाग शासन निर्णय दिनांक एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस अन्वये छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानाअंतर्गत राष्ट्रनेता पंतप्रधान माननीय श्री नरेंद्र मोदी यांचा जन्मदिन दिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची जयंती दिनांक दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये सेवा पंधरवडा साजरा करण्यात येणार असून माननीय जिल्हाधिकारी चंद्रपूर व माननीय उपविभागीय अधिकारी ब्रह्मपुरी यांचे मार्गदर्शनात तहसील कार्यालय नागभीड येथे तीन टप्प्यात सदर सेवा पंधरवडा कार्यक्रम राबविण्यात येणार असून सर्व जनतेला मोहिमेचा लाभ व्हावा या दृष्टीने दिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी तालुक्यातील छप्पन्न ग्रामपंचायतमध्ये ग्रामसभा तसेच तालुक्यातील तळोधी, बाळापूर, मेंढाळा, गिरगाव, नागभीड, मेंढा या महसूल मंडळात महसूल अदालतीचे आयोजन करण्यात आलेले असून या महसूल अदालतीत तालुक्यातील नागरिकांचे महसूल विषयक सर्व बाबींचे तात्काळ निराकरण करण्यात येणार आहे. तरी तालुक्यातील सर्व नागरिकांनी सदर सेवा पंधरवडाचा लाभ घ्यावा असे आवाहन श्री प्रताप वाघमारे, तहसीलदार नागभीड यांनी केलेले आहे. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी रोशन खानकुरे, चंद्रपूर. वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.